सामाजिक असो किंवा राजकीय, इथे होते प्रत्येक प्रश्नाचं समुपदेशन आणि त्यामुळे प्रेक्षकांशी वाढले ऋणानुबंध. ऋणानुबंध असेच अविरतपणे वाढू द्या, साथ अशीच लाभू द्या. सी चोवीस तास, जगा वर्तमानात बिनधास्त. वृत्तवाहिनीला अकराव्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक संगमनेर शेतकी सहकारी संघ लिमिटेड, संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. चेअरमन माननीय श्री संपतराव विष्णू डोंगरे, व्हाईस चेअरमन माननीय श्री सुनील जयराम कडलग, तसेच मॅनेजर माननीय श्री अनिल ज्ञानदेव थोरात, तसेच सर्व सन्माननीय संचालक मंडळ आणि सर्व सभासद, अधिकारी आणि कर्मचारी वृंद.
महाराष्ट्राची अत्याधुनिक आणि परिपूर्ण वृत्तवाहिनी सी चोवीस तास या वाहिनीचा अकरावा वर्धापन दिन पंधरा ऑगस्टच्या दरम्यान संपन्न होत आहे. ही वृत्तवाहिनी समाजामध्ये काम करताना महत्त्वपूर्ण विषयामध्ये प्रसार माध्यमांमध्ये महत्त्वाचं काम या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून होत असतं. संगमनेर तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांच्या बाबतीमध्ये कायमच या वृत्तवाहिनीने प्रसारण करताना योग्य कामे जे असतील तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये त्या कामांच्या बाबतीमध्ये मोठी प्रसिद्धी या सहकाराच्या माध्यमातून दिलेली आहे. या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय भाऊसाहेब थोरात यांनी ज्या सहकारी संस्था स्थापन केल्या त्यापैकी संगमनेर शेतकी सहकारी संघ ही मातृसंस्था म्हणून या तालुक्यामध्ये कार्यरत आहे. या संस्थेच्या माध्यमातून सर्व तालुक्यातल्या शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम ही संस्था करत असते. आज जी स्पर्धा आहे व्यापारामध्ये, त्या व्यापारी संस्थांच्या मध्ये शेतकऱ्यांना निश्चितच चांगल्या पद्धतीची मदत करणे, दर्जेदार सगळ्या गोष्टी पुरवणे या पद्धतीनं कामकाज ही संस्था करत आहे. आणि आदरणीय लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली नवे नवे उपक्रम राबवण्याचा संस्थेनं नेहमीच प्रयत्न केलेला आहे. नव्यानंच संगमनेर खुर्द या ठिकाणी पेट्रोल पंप सुरू करून त्यातलं एक पुढलं पाऊल साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेनं टाकलेलं आहे. भविष्यामध्ये त्या ठिकाणी काही वेगळ्या वेगळ्या स्वरूपाचे संगमनेर खुर्द या परिसरामध्ये गोडाऊन्स असतील किंवा बाकीचे जे विविध साठ्याचे उपक्रम असतील ते करण्याचा मनोदय साहेबांचा त्या ठिकाणी आहे आणि संघ सुद्धा त्या पद्धतीचे प्रयत्न करत आहे.
तालुक्यातील ज्या सर्व सहकारी प्राथमिक संस्था आहेत, विकास सोसायट्या, या या शेतकी संघाच्या सभासद आहेत. स्वर्गीय दादांनी ही संस्था स्थापन करताना एकही वैयक्तिक सभासद या संघ संस्थेमध्ये घेतलेले नाही, म्हणून सर्वसामान्य शेतकऱ्यांची ही संस्था राहिली पाहिजे हा उद्देश साहेबांचा कायमच जोपासलेला आहे आणि त्याच पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी कामकाज केलं जातं. या संस्थेचे पदाधिकारी म्हणून, चेअरमन म्हणून स्वतः स्वर्गीय दादा काही दिवस राहिले, नंतर आदरणीय बाळासाहेब पाटील गुंजाळ हेही राहिले, स्वर्गीय जयरामदादा कडलग साहेब हेही या संस्थेचे पदाधिकारी म्हणून राहिले आणि मोठ्या मोठ्या व्यक्तिमत्वांचं योगदान स्वर्गीय शिवाजीराव थोरात हे सुद्धा त्यांचं फार मोठं योगदान या संस्थेमध्ये आहे आणि स्वर्गीय भोरसाहेब हे सुद्धा या ठिकाणी त्यांचं योगदान या संस्थेमध्ये आहे. म्हणून जी तालुक्यातली मुरब्बी राजकारणी मंडळी जी होती त्यांनी या संस्थेला नेतृत्व दिलेलं आहे आणि आज आमचा संचालक मंडळ, माझ्याबरोबर काम करणारे संस्थेचे व्हाईस चेअरमन सुनील भाऊ कडलग आणि सर्व संचालक मंडळ संस्थेकडे अत्यंत काळजीपूर्वक हे काम आम्ही करत असतो. शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेण्यामध्ये साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संस्था कायमच काम करत आहे, यापुढे करीत राहील. या सी चोवीस तास या वृत्तवाहिनीचा जो हा अकरावा वर्धापन दिन आहे, या दिनाच्या निमित्तानं तालुक्यातील सर्व सहकारी संस्थांच्या वतीनं, संघाच्या सर्व संचालक मंडळाच्या वतीनं, अधिकाऱ्यांच्या वतीनं, संस्थेचे मॅनेजर असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांच्या वतीनं या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.